सध्या एका मूव्हीचा ट्रेलर प्रचंड गाजतोय. तो मूव्ही म्हणजे धुरंधर. सत्य घटनेवर आधारित असणारा हा मूव्ही असला तरी ट्रेलरमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ते म्हणजे प्रत्येक कॅरेक्टरचं नाव मेन्शन असूनही फक्त रणवीर सिंग जो या मूव्हीचा लीड ऍक्टर आहे त्याच्याच कॅरेक्टरचं नाव मेन्शन नाहीये. रणवीर सिंग दुसरा तिसरा कोणी नसून तो साकारतोय इंडियन आर्मीचे वाघ शहीद major mohit sharma यांचं पात्र. ऑलमोस्ट हे कन्फर्म आहे की तो हे पात्र साकारतोय. पण हे major mohit sharma नक्की कोण होते आणि त्यांनी असा कोणता पराक्रम केला होता की त्यांचं नाव रिव्हील केलं नाहीये? त्यांची संपूर्ण स्टोरी काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. मार्च 2004, जम्मू काश्मीरमधील शोपिया जिल्ह्यात एका सिक्रेट ठिकाणी 3 आतंकवाद्यांची एक गुप्त मीटिंग सुरू होती. दुसऱ्या दिवशी भारतीय सेनेवर हमला करण्याचा त्यांचा प्लॅन तयार होता. त्या प्लॅनवर शेवटचे एकदा बोलण्यासाठी अबू तोरारा, अबू सबजार आणि iftikhar bhatt हे तिघेही तिथे जमले होते. इफ्तिखार किचनमध्ये काश्मीरी कावा बनवत होता, तर सबजार आणि तोरारा बाहेर एका बाजेवर बसले होते. संध्याकाळची वेळ आणि सगळीकडे भयंकर शांतता. अबू तोरारा त्या शांततेची चुप्पी तोडत आणि बसल्या जागेवरून उठत म्हणाला, मला काहीतरी गडबड वाटते. हे म्हणतानाच तो आपल्या जागेवरून उठून उभा राहिला होता. त्याने सबजारच्या पायाजवळ ठेवलेली AK-47 rifle आपल्या हातात घेतली आणि किचनमधील इफ्तिखार भटकडे एकटक बघत राहिला. सबजारने सिगरेटचा एक कश घेतला आणि झोपलेल्या अवस्थेतच बोलला, तुला त्याच्याशी अजून बोलायचंय का? इफ्तिखार 3 कपांमध्ये कावा घेऊन त्यांच्याकडे आला. त्या दोघांनाही एक एक कप दिला आणि आपण एक कप घेऊन त्यांच्यासोबत कावा पीत बसला. तोरारा संशयास्पद नजरेने एक टक त्याच्याकडे बघतच होता. तिघेही त्या गरम काव्याचा आस्वाद घेत राहिले. सगळीकडे शांतता होती. तिघेही एकमेकांशी बोलत नव्हते. एक घंटा असाच निघून गेला. उद्याचं सगळं ठरलं होतं, सगळी तयारी झाली होती. भारतीय सैन्य उद्या जेव्हा शोपियानमध्ये गस्त घालायला येईल तेव्हा आपली एक तुकडी घेऊन त्यांच्यावर हमला करायचा आणि जास्तीत जास्त सैनिकांना मारायचं असा प्लॅन होता. हा प्लॅन इफ्तिखारनेच बनवला होता. त्याच्याकडे भारतीय सैन्याच्या रूटची, त्यांच्या हालचालींची ब्लू प्रिंट होती. त्यांना दुसऱ्या दिवशी हा प्लॅन फक्त व्यवस्थितपणे पार पाडायचा होता. खरं तर इफ्तिखारला ही संघटना जॉईन करून फक्त 2 आठवडे झाले होते. तोरारा आणि सबजारला तो 2 आठवड्यांपूर्वीच भेटला होता. त्याच्याजवळ भारतीय सैनिकांवर हल्ला करण्यासाठीचा पूर्ण प्लॅन तयार होता. तसंच भारतीय सैन्याच्या हालचालींची, त्यांच्या ठिकाणांची त्याला खडानखडा माहिती होती.
2 आठवड्यापूर्वीच भेटलेला असल्याने तोराराला त्याच्या विश्वासार्हतेवर शंका येत होती. इफ्तिखार मूळचा काश्मीरचाच. भारतीय सैनिकांच्या एका कारवाईत इफ्तिखारचा भाऊ मारला गेला होता. आपल्या भावाच्या हत्येचा बदला घेण्यासाठी इफ्तिखार अगदी पेटून उठला. पण हा बदला घेणं त्याला एकट्याला जमणार नव्हतं. यासाठी त्याला मदतीची गरज होती. इथेच त्याला रस्ता दिसला, तो म्हणजे हिजबुल मुजाहिदीनचा. हिजबुल मुजाहिदीन ही एक पाक समर्थित आतंकवादी संघटना होती. काश्मीर खोऱ्यातील तरुणांना वेठीस धरून त्यांना भारतीय सैन्याविरोधातील कारवायांमध्ये सहभागी करून घेणं हे त्यांचं मुख्य काम. अबू तोरारा आणि अबू सबजार हे याच हिजबुलचे कमांडर होते. काश्मीर खोऱ्यात त्यांचा चांगला दबदबा होता. हे आपली मदत करू शकतील या आशेने इफ्तिखार त्यांच्याशी भेटण्याचा प्रयत्न करत होता. त्यांच्यापर्यंत पोहोचणं, त्यांना जाऊन भेटणं नक्कीच सोपं नव्हतं. 3 वर्षांच्या प्रयत्नांनंतर त्याला त्यांच्या भेटीची संधी मिळाली. या भेटीतच त्याने आपला प्लॅन त्यांना सांगितला. त्याचा अभ्यास चांगला होता आणि अगदी बारीक सारीक गोष्टींचा अभ्यास करून त्याने तो प्लॅन बनवला होता. तोरारा आणि सबजार दोघेही त्याच्या कामाने इम्प्रेस झाले आणि त्याला आपल्यासोबत घेऊन आले. 2 आठवड्यांपूर्वी इफ्तिखार त्यांच्यासोबत आला होता. फक्त 2 आठवडे जुन्या असलेल्या आपल्या या सहकार्यावर तोराराला त्यामुळे डाऊट यायला लागला. आता मिशनच्या तयारीसाठी तिघेही भूमिगत झाले होते. इफ्तिखार 2 आठवड्यांपासून आपल्या गावी सुद्धा गेला नव्हता. मिशनच्या आदल्या दिवशी तयारीचा आढावा घेता यावा म्हणून हे तिघेही एका गुप्त ठिकाणी भेटले होते. तिघे सुद्धा कावा पीत बसले. उद्याच्या हालचालींचा नक्षा त्यांच्यासमोर पडलेला होता. ग्रेनाइटचे एक कन्साइनमेंट त्या रात्री तिथे येणार होतं. हिजबुलचे अजून 3 लोक त्यांना येऊन भेटणार होते. तोरारा मात्र सारखं संशयास्पद दृष्टीने इफ्तिखारकडे बघतच राहिला. त्याने त्याला विचारलं, तू आहेस तरी कोण? इफ्तिखारला याचा अंदाज आलाच होता. मगाचपासून तोराराचं त्याच्याकडे संशयानं बघणं त्याला जाणवतच होतं. त्याने त्याच्या प्रश्नाचं काहीच उत्तर दिलं नाही. तो रागाने आपल्या जागेवरून उठला. आपल्या खांद्यावरील बंदूक त्याने काढली आणि तोरारा समोर धरत म्हणाला, माझ्यावर तुमचा भरोसा नसेल तर ही घ्या बंदूक आणि गोळी घाला मला. हे ऐकून तोरारा उठून उभा राहिला. त्याने नजर रोखून इफ्तिखारकडे पाहिलं आणि काहीतरी बोलण्यासाठी सबजारकडे मान वळवली. सबजारला तो काहीतरी बोलणार तेवढ्यात बंदुकीचा आवाज आला. एक गोळी येऊन थेट सबजारच्या पाठीत घुसली. काही काळाच्या आतच दुसरी गोळी सुद्धा आली आणि थेट तोराराच्या छातीमध्ये जाऊन घुसली. एका मिनिटाच्या आतच दोघेही जमिनीवर कोसळले. रायफलमधून अजूनही धूर निघतच होता. इफ्तिखारच्या बंदुकीतून या दोन्ही गोळ्या झाडल्या गेल्या होत्या. त्याने त्यांच्या मृत शरीराकडे बघितलं. रात्रीची वेळ, भयंकर शांतता. तो तसाच शांतपणे त्या खाटेवर बसला. आपल्या कपात अजून कावा ओतून घेतला, बंदूक बाजूला ठेवली आणि त्या दोन मृतदेहाकडे बघत गरम काव्याचा एक घोट घेतला. दोन खतरनाक अतिरेकी कमांडर इफ्तिखार या तरुणाने संपवले होते. हा तरुण खरंच इफ्तिखार होता का? ती रात्र जशी संपली तसा तो तरुण इफ्तिखार राहिला नव्हता. ते होते स्पेशल पॅरा फोर्सेसचे major mohit sharma.
major mohit sharma Hizbul कमांडर्सना आळा घालण्यासाठी त्या सिक्रेट मिशनवर होते. 2 आठवडे अत्यंत खुबीने त्यांच्यासोबत राहत त्यांना आपल्या खरेपणाचा कुठलाही सुगावा त्यांनी लागू दिला नाही. आपल्याला दिलेलं काम मोठ्या धाडसाने त्यांनी पार पडलं. major mohit sharma यांनी आपल्या कारकिर्दीत ज्या धाडसी मोहिमांना मूर्त रूप दिलंय त्यातलीच ही एक अत्यंत धाडसी योजना. major mohit sharma यांचा जन्म हरियाणाचा. 1999 मध्ये त्यांनी भारतीय सेना जॉईन केली. आपल्या सुरुवातीच्या टप्प्यात त्यांनी हैदराबादमध्ये काम केलं. जून 2003 मध्ये त्यांची नियुक्ती पॅरा फोर्सेसमध्ये करण्यात आली, जिथे त्यांनी हे हिजबुल ऑपरेशन राबवलं होतं. 2009 मध्ये अशाच एका ऑपरेशन दरम्यान major mohit sharma यांना गोळी लागली आणि ते शहीद झाले. त्यांच्या सैन्यातील अतुलनीय कामगिरीबाबत भारत सरकारकडून त्यांना मरणोत्तर अशोक चक्राने गौरवण्यात आलंय. आता येऊया जरा dhurandhar या चित्रपटाकडे. तर या चित्रपटाचे डिरेक्टर आहेत आदित्य धार. धार तेच आहेत ज्यांनी उरी बनवलाय. चित्रपटात लीडला संजय दत्त, आर माधवन, अर्जुन रामपाल आणि अक्षय खन्ना हे सुद्धा आहेत. सगळ्यांचेच कॅरेक्टर्स रिव्हील करण्यात आलेत. यामध्ये संजय दत्त आहे SP Aslam Chaudhari, R Madhavan हा अजित सन्याल म्हणजेच अजित डोवाल, अर्जुन रामपाल हा मेजर इक्बाल, अक्षय खन्ना हा रहमान डकैत याच्या भूमिकेत आहे. पण रणवीर सिंगची भूमिका मेकर्सनी सांगितलीच नाही. त्यामुळे रणवीर हा 100% major mohit sharma यांच्याच भूमिकेत आपल्याला पाहायला मिळेल एवढं मात्र नक्की. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.